डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस.
राणे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, हा ही लक्षवेधी ही पारंपरिक मच्छीमारीबद्दल आहे. अध्यक्ष महोदय, sindhudurg जिल्ह्यामध्ये मालवण आणि देवगड तालुक्यामध्ये होणाऱ्या पारंपरिक मच्छीमारीबद्दल हा ही लक्षवेधी आहे आणि इथे स्पष्ट आहे ज्या पद्धतीने मंत्री महोदय ते उत्तर देतात. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आमच्या sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक मच्छीमारी करत होते आणि तिथे सरळ स्पष्ट भूमिका वर्षानुवर्षी एवढीच आहे की पारंपरिक मच्छीमारी झाली पाहिजे, बाकी ही पर्सनेट असो किंवा एलईडी मच्छीमारी ही sindhudurg जिल्ह्यामध्ये बंद झाली पाहिजे असं स्पष्ट भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, गेली दहा वर्षापासून मी या सभागृहाचा सदस्य आहे अध्यक्ष महोदय, आणि सातत्याने मी मागणी करतोय की ह्या पद्धतीची ही एलईडी आणि पारं पर्सनेट मच्छीमारी बंद झाली पाहिजे, याबद्दल वारंवार आम्ही मागणी करतो, पण आजपर्यंत ही झालेली नाही अध्यक्ष महोदय. याची कारणं अध्यक्ष महोदय विचार करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, दंड आकारला जातो पण अध्यक्ष महोदय कधीतरी विचार करायला पाहिजे की जो एलईडी मच्छीमारी करणारा जो मच्छीमार आहे किंवा पर्सनेट मच्छीमारी करणारा मच्छीमार आहे तो श्रीमंत मच्छीमार आहे अध्यक्ष महोदय, तो आधुनिकीकरणाकडे पैसे खर्च करतो. म्हणून जेव्हा आपल्या ह्या खात्याचे अधिकारी
प्रश्न विचारा, प्रश्न
अध्यक्ष महोदय माहिती तरी देऊन दे तरच मला उत्तर भेटतील ना, नाही तर परत पुढची पाच वर्ष हाच प्रश्न विचारायला लागेल ना अध्यक्ष महोदय.
प्रश्न प्रश्न विचारा.
समजून घ्या, आम्ही सगळ्या किनारपट्टीचे आमदार आहोत, आम्हाला प्रश्न तरी विचारायला पाहिजे. म्हणून अध्यक्ष महोदय समजून घ्या अध्यक्ष महोदय, जे श्रीमंत मच्छीमारी करतात त्यांना जेव्हा आपण हे दंड आपण लावतो, मग सहा लाख लावा, लाख लावा, कुठले ते लगेच अधिकारी ना ते पैसे भरतात आणि परत तिथे मच्छीमारी एलईडी मच्छीमारी सुरू करतात अध्यक्ष महोदय. म्हणून मी विनंती अध्यक्ष महोदय ह्या या लक्षवेधीच्या निमित्ताने मंत्री महोदयांना करणार आहे की अध्यक्ष महोदय हे जे काही गुन्हा कुठला असावा किंवा तुम्ही जे फाईन, थांबा ना, मला प्रश्न विचार साहेब, आम्ही आम्ही तिथे नुसता खाणाऱ्या खाणाऱ्या नाही आहोत, आम्ही करणारे पण आहोत अध्यक्ष महोदय.
राणे साहेब, राणे साहेब आपण प्रश्न विचारा. राणे साहेब माझ्याकडे बघून बोला, माझ्याकडे बघून बोला.
समजून घ्या अध्यक्ष महोदय, जोपर्यंत तुम्ही ही फाईन ही एवढी तुटपुंज फाईन त्यांच्यासाठी असते ना अध्यक्ष महोदय, तिथे स्पॉटवर पैसे भरतात सुधीर भाऊ आणि निघून जातात. म्हणून ह्या फाईन याचा तुम्ही एवढी वाढवा काय त्याला जी कुठेतरी खिशाला चटका लागला पाहिजे, धंदा बंद झाला पाहिजे, तरच त्याची तो अद्दल घडवणार. या तर तिथे काहीतरी असा मोठा गुन्हा तिथे हे करा, जाहीर करा, जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे. कारण का तो काय ना काहीतरी तिथे वजन ठेवून अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांवर बांगडा फेकला म्हणून मी तीनशे त्रेपन्न वर अटक झालेलो आहे. त्यांना काही फरक पडत नाही अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांना. ते लगेच जे अडवणारे लोक आहेत, मग ते गरीब मच्छीमार असतील किंवा आमच्यासारखे लोकप्रतिनिधी, आमच्यावरच तीनशे त्रेपन्न टाकतात आणि परत उद्यापासून ती एलईडी चालू करतात. म्हणून अध्यक्ष महोदय इथे काहीतरी थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सुधीर भाऊ, या तर तो जो फाईनची जी रक्कम आहे एवढी वाढवा काय ते काहीतरी रस्त्यावर तरी तो आला.
माननीय मंत्री महोदय, मंत्री महोदय,
सुधीर भाऊ एक मिनिट. आणि त्याचबरोबर या तर मग असा कुठला तरी गुन्हा त्याच्यावर तुम्ही जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपलं खातं पाऊल उचलणार का, ही विनंती मला सुधीर भाऊंना हा प्रश्न विचारायचा.
मंत्री मंत्री महोदय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.